नमस्कार, मी सौ विदुला सौरभ थोरात डोंबिवलीहून बोलत आहे. माझे वय सत्तेचाळीस वर्ष आहे. Anuradha Rajadhyaksha यांनी मनाच्या श्लोकांचा हा जो उपक्रम सुरू केला आहे तो अतिशय स्तुत्य आहे. त्यातील एकोणचाळीसाव्या श्लोकाचा व्हिडिओ मी पाहिला आणि तो मला फार आवडला, म्हणून मी त्यावर आज त्याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करते. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे, तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. श्रीराम. समर्थांना ह्या श्लोकामधून आपल्याला काय सांगायचं आहे, काय समजवायचं आहे, तर वेद, शास्त्र आणि पुराणे, चारी वेद, सहा शास्त्रे व अठरा पुराणे हरिसी गाती असे ज्ञानदेवानी म्हटले आहे. म्हणजे हरिसी गाती म्हणजे कोणाचे वर्णन करत आहेत, तर श्री प्रभू रामचंद्राचे, राघवाचे वर्णन करत आहेत. अशा या राघवाच्या चरणी तुम्ही त्याच्या स्मरणात राहून त्याच्या जवळ वस्ती करू लागलात, म्हणजेच एकाग्रतेने भटकणाऱ्या मनाला एकत्र एका ठिकाणी आणून राघवाजवळ राहिलात तर जे समाधान मिळेल ते त्याचा आनंद वेगळाच असेल आणि तो तो आपल्याला अतिशय शांत करेल असं समर्थांना आपल्याला सुचवायचं आहे. चांचल्य दीजे म्हणजेच काय, तर मनाचा मनाला भटकणाऱ्या मनाला स्थैर्य, स्थित्यत्व, स्थैर्य द्यायचं आहे. वेद म्हणजे काय, तर ज्ञान. वेदामध्ये काय सांगितले आहे, कर्म, कर्म करा. शास्त्रामध्ये काय सांगितले आहेत, नियम सांगितले आहेत. आणि पुराणामध्ये काय आहेत, तर दंतकथा आहेत. तर ह्याचा उपयोग करून आपण व्यावहारिक जीवनामध्ये वागू वागू शकलो तर नक्कीच आपल्याला यश प्राप्त होते. उदाहरणार्थ जी मोठमोठी मंडळी आहेत, सचिन तेंडुलकर आहेत किंवा टाटा, बिर्ला अशी जी खूप आपल्याला अभिमान वाटतो अशी जी मंडळी आहेत, त्यांनी काय केलं तर एकाग्रतेने एक त्यांच्या कर्म चांगलं कर्म केलं आणि ते यशस्वी होऊ शकले. म्हणूनच आपण आपल्या मनाला राघवाच्या ठिकाणी स्थिर करून जर का चांगलं कर्म करू शकलो तर ते समाधान लाभेल, त्यांनी आपण नक्कीच यशस्वी होऊ आणि सुंदर जीवन व्यतीत करू शकू असे समर्थांना आपल्याला सुचवायचे आहे. जय जय रघुवीर समर्थ.